नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रिया जवळपास संपत आलेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांना M B B S, B D S तसेच B M S, B H M S किंवा इतर कोणताही कोर्स असो, त्यामध्ये ॲडमिशन करण्याची इच्छा होती, अशा मॅक्झिमम विद्यार्थ्यांचे ॲडमिशन यावर्षी मार्गी लागलेले आहेत. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये जो काही ग्रुप बी आहे, बी एम एस आणि बी एच एम एस, त्याचा देखील शेवटचा टप्पा सुरू आहे. आज बी एम एस आणि बी एच एम एसमध्ये ॲडमिशन करण्यासाठी शेवटचा दिवस आहे. तर आपण असं गृहीत धरून चालू शकतो की आता नीट दोन हजार चोवीसची जी प्रवेश प्रक्रिया आहे ती या ठिकाणी संपलेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांचे यावर्षी ॲडमिशन मार्गी लागलेले आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. Balaji Educare मार्फत महाराष्ट्रातील विद्यार्थी आणि पालकांना वेळोवेळी मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने तंतोतंत माहिती दिली जाते, जेणेकरून कोणत्याही विद्यार्थ्याचं नुकसान होणार नाही. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जवळपास शंभर टक्के विद्यार्थ्यांचे ॲडमिशन आपल्यामार्फत मार्गी लागलेले आहेत. तर त्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. जे विद्यार्थी आपल्याकडे counseling मध्ये होते किंवा जे विद्यार्थी आपलं यूट्यूब चॅनल पाहत होते किंवा WhatsApp GROUP ला जॉईन होते, अशा सर्व विद्यार्थी आणि पालकांचे मनापासून आभार व पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. या सर्व प्रक्रियेमध्ये Balaji Educareच्या counseling संदर्भात आपला अभिप्राय आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तसेच तुम्हाला कोणते कॉलेज मिळाले आहे हे देखील तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कळवू शकता. हा वर्षाचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे आपण विद्यार्थी आणि पालकांना शुभेच्छा देण्यासाठी हा व्हिडिओ अपलोड करत आहोत. जर आमच्यामार्फत या वर्षामध्ये काही चुका झाल्या असतील, कोणत्या विद्यार्थी किंवा पालकाचा कॉल रिसीव्ह झाला नसेल किंवा मॅसेजचा वेळेवर रिप्लाय मिळाला नसेल, तर यासाठी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. तसेच यापुढे सर्व विद्यार्थी आणि पालकांचे कॉल रिसीव्ह होतील, त्यांना वेळेवर मॅसेजचे रिप्लाय मिळतील, यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. तुर्तास आपला हा विश्वास आणि प्रेम Balaji Educare सोबत यापुढेही अशाच प्रकारे राहील ही अपेक्षा ठेवून मी या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबतो. तसेच महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी आणि पालकांना नवीन वर्षाच्या भरभरून शुभेच्छा. येणाऱ्या या नवीन वर्षामध्ये तुमचे सर्व स्वप्न पूर्ण होत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.